Skin fasting म्हणजे स्किनचा उपवास. हा प्रकार हल्ली खूपच व्हायरल होतोय आणि त्याचे फायदेही बऱ्याच लोकांना होत आहेत. तुम्ही याबद्दल कधी ऐकलंय का? नसेल ऐकलं तर आजच्या व्हिडिओमध्ये skin fasting हा प्रकार नेमका काय आहे आणि याचे फायदे नेमके काय हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. आता skin fasting म्हणजे काय? तर skin fasting म्हणजे बेसिकली त्वचेला केमिकलयुक्त प्रोडक्ट्सपासून दूर ठेवायचं. आता आजकाल काय झालंय ना, बाजारात बरेचसे प्रोडक्ट आलेत आणि त्यामध्ये भरपूर केमिकल्स असतात. आणि हल्ली काय झालंय ना, एवढे सगळे ब्रँड्स आलेत आणि त्यांच्या इतका सारख्या ॲड्स बघून आपण विचार न करता बरेचसे प्रोडक्ट्स विकत घेत असतो. प्रोडक्ट्सचा अतिवापरसुद्धा करतो, ज्यामुळे त्वचेचं नुकसान होऊ शकतं. बरं, मेकअप प्रोडक्ट्समध्ये सुद्धा बरेच केमिकल्स असतात, ज्यामुळे जास्त प्रमाणात मेकअप वापरल्यावरती सुद्धा स्किनचं नुकसान होऊ शकतं. सो skin fasting करण्याचा हेतूच हा असतो की हळूहळू केमिकलयुक्त प्रोडक्ट्स वापरणं बंद करायचं आणि तुमच्या स्किनवरती होणारा ब्युटी प्रोडक्ट्सचा जो मारा आहे तो थांबवायचा. आता स्किन fasting चा अर्थ असा होतो का की सगळे प्रोडक्ट्स अचानक वापरणं बंद करायचं? तर तसं अजिबात नाही आहे. स्किन fasting मध्ये ना तुम्हाला हळूहळू प्रोडक्ट्स वापरणं कमी करायचं आहे. या प्रोडक्ट्सच्या जागी तुम्ही नैसर्गिक प्रोडक्ट्स वापरू शकता किंवा घरगुती उपाय करायला सुद्धा तुम्ही नक्कीच सुरुवात करू शकता, कारण याने काय होईल ना, तुमची स्किन नैसर्गिकरित्या चांगली व्हायला लागेल. आणि एकदा तुमची स्किन हेल्दी झाली की तुम्हाला स्किनवरती जास्त प्रोडक्ट्स वापरायला सुद्धा लागणार नाही आणि स्किन नॅचरली हेल्दी आणि ग्लोईंग दिसेल. आता याचा अजून एक फायदा असा होईल की तुमची स्किन जर का नॅचरली ग्लोईंग होतीये, स्किनवरती कुठे काळपटपणा नाही आहे, टॅनिंग नाही आहे, कुठे डाग नाही आहेत, तर तुम्हाला जास्त मेकअप प्रोडक्ट्स किंवा अगदी रोजच्या रोज मेकअप करावा लागणारच नाही. ऑल्सो Lokmat Sakhiवरती मी ऑलरेडी बरेचसे व्हिडिओ केले ज्यामध्ये मी तुमच्यासोबत बरेचसे घरगुती उपाय शेअर करत असते. ते व्हिडिओज तुम्ही नक्की चेक करा आणि ते उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. सो बेसिकली तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जे केमिकलयुक्त प्रोडक्ट वापरता ना ते वापरायला तुम्हाला हळूहळू कमी करायचं आहे. त्या जागी तुम्हाला तुमच्या स्किनवरती नैसर्गिक उपचार करायचे आहेत. ते नैसर्गिक उपचारसुद्धा तुम्ही सुरुवातीला जास्त प्रमाणात करून नंतर त्याचं प्रमाणही कमी करू शकता. आणि मेंटेनन्ससाठी कधी आठवड्यातून दोनदा किंवा आठवड्यातून एकदा एखादा फेस पॅक वगैरे लावू शकता, जेणेकरून तुमची स्किन मेंटेन राहील, हेल्दी राहील आणि तुम्हाला जास्त स्किनवरती प्रोडक्ट्सचा भडीमारसुद्धा करायला लागणार नाही. आता जरी तुम्ही skin fasting करत असाल ना तरी रोजचं जे बेसिक स्किन केअर रुटीन आहे ते फॉलो करणं खूप गरजेचं आहे. ते स्किप करू नका, अदरवाईज मग तुमच्या स्किनला त्याचा काही फायदा होणार नाही आणि तुमची स्किन खराबच होईल. आता बेसिक स्किन केअर रुटीन म्हणजे काय? दिवसातून दोनदा फेस वॉश करणं, म्हणजे सकाळी एकदा फेस वॉश करणं, रात्री झोपण्यापूर्वीसुद्धा तुम्हाला फेस वॉश करायचाच आहे. ऑल्सो तुम्ही फेस वॉशसुद्धा घरच्या घरी नैसर्गिक तयार करून करू शकता. तो फेस वॉश घरच्या घरी कसा बनवायचा यावरती सुद्धा मी ऑलरेडी व्हिडिओ केला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघा आणि तुमच्यासाठी तुम्ही नक्कीच नैसर्गिक फेस वॉश घरच्या घरी तयार करू शकता.
नैसर्गिक जो फेस वॉश आहे तो तुम्हाला सकाळीच वापरायचा आहे. दिवसभर जर समजा तुम्ही मेकअप करत नसाल तर रात्रीसुद्धा तो फेस वॉश तुम्ही वापरू शकता. पण जर तुम्ही मेकअप केला असेल तर तुम्हाला जो एखाद्या ब्रँडचा म्हणजे बाजारातून फेस वॉश आणून तोच तुम्हाला वापरायचा आहे. रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला मेक शुअर करायचं आहे की जर तुम्ही मेकअप केला असेल तर तो मेकअप तुम्हाला अगदी व्यवस्थित पद्धतीने काढायचा आहे आणि तुम्हाला व्यवस्थित फेस वॉश करून तुमच्या चेहऱ्याला क्लीन करायचं आहे. ही झाली पहिली स्टेप फेस वॉशची. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला स्किनला मॉइश्चराईजसुद्धा करायचं आहे. मॉइश्चरायझर तुम्हाला सकाळीसुद्धा वापरायचा आहे आणि रात्री झोपण्यापूर्वीसुद्धा कंपल्सरी वापरायचा आहे. मॉइश्चरायझरनी एकतर तुमची त्वचा हायड्रेटेड राहते, ज्यामुळे तुमची स्किन ग्लोईंग दिसते, ती अजिबात डल दिसत नाही आणि स्किन अशी छान टवटवीत दिसते. ऑल्सो तुमच्या चेहऱ्यावरती लवकर सुरकुत्या येऊ नयेत, तुमची स्किन वयाच्या आधीच लूज पडू नये यासाठी सुद्धा मॉइश्चरायझर वापरणं खूप महत्त्वाचं आहे. सो मॉइश्चरायझरची स्टेप अजिबात स्किप करू नका. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सनस्क्रीन कधीच स्किप करू नका. येस, उन्हाळा असू दे, पावसाळा असू दे, हिवाळा असू दे, सनस्क्रीन is a must. तुम्हाला बाराही महिने सनस्क्रीन लावायचीच आहे. So never skip your sunscreen. अशा पद्धतीने skin fasting म्हणजे नेमकं काय, ते नेमकं करायचं कसं आणि त्याचे फायदे काय, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.